नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मानसी आणि तिची आई ही तेजससाठी बाहेर पाणी घेऊन येतात. तेव्हा मात्र मानसीची आई ही तेजसला विचारते, मी त्या साहेबांशी बोलू का? तेव्हा तेजस म्हणतो की माझ्या चुकीची शिक्षा तात्या आता स्वतःला द्यायला लागले, हे जरा आती झाले आणि यामुळे कोणाला त्रास नकोय आणि जोपर्यंत या घरातील आपल्याला स्वीकारत नाही तोपर्यंत या घराच्या परिसरात सुद्धा आपण दिसायचे नाही, त्यामुळे हा प्रभुनिवास आपण सोडत आहे. तुम्हाला न विचारता हा निर्णय घेतला. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जर तुमच्या आईकडे राहायचे असेल तर तुम्ही राहू शकता. तेव्हा मानसी म्हणते की मला तुमचा निर्णय मान्य आहे, मी तुमच्या सोबत येणार आहे. तेव्हा मानसीची आई म्हणते की मी बोलू का? असे आहे की मुलीच्या आईवडिलांनी मुलीच्या सासरीही बोलायचे नसते, हस्तक्षेप करायचा नसतो, कारण तिचा संसार अडचणीत येऊ नये म्हणून. पण आपल्या मुलीच्या संसाराची, तिच्या जोडीदाराची काळजी ही प्रत्येक आईवडिलांना तर असते. तुम्ही हे घर सोडून जायचे म्हणतात, पण तुम्ही जाणार कुठे? मी तुम्हाला कुठेही जाऊन नाही देणार. तेव्हा तेजस म्हणतो की आई प्लीज तुम्ही समजून घ्या, एकतर मी माझ्या घरच्यांना खूप दुखावलेले आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा आणि त्यांना सुद्धा मला अजून त्रास द्यायचा नाही. एकतर उद्यापासून घरामध्ये नवरात्रीचे घट बसतात, मग सणासुदीच्या दिवशी असे घरामध्ये भांडणाचे वातावरण नकोय. अगदी एकतर आमचे लग्न झाले आणि आम्ही असे येथे बाहेर राहतो, त्यामुळे लोकांना चर्चेला विषय नको, तात्यांना माझ्यामुळे मान खाली घालवायला नको, त्यामुळे आम्ही येथून गेलेलेच बरे राहील. तेव्हा मानसीची आई मानसीला म्हणते की अगं मानसी, तू तरी त्यांना समजाव. तेव्हा मानसी म्हणते की नाही आई, यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो सर्वांचा विचार करूनच घेतलेला आहे, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर मानसीची आई म्हणते की अगोदरच एकतर घरामधील प्रत्येक व्यक्तीचा तुमच्यावर राग आहे आणि जर तुम्ही निघून गेला तर गैरसमज मात्र वाढणार नाही आणि जर दूर गेला तरी ते मिटणार मात्र नाही. तेव्हा मानसी म्हणते की आई, आम्ही लांब जरी गेलो तरी नाती जपण्याचा मात्र पुरेपूर प्रयत्न करू, दुरावलेली नाती पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करू. तेव्हा तेजस म्हणतो की आई, मी सुयोगला सांगतो काहीतरी व्यवस्था करण्याची. तेव्हा मानसीची आई म्हणते की ठीक आहे, आता तर तुम्ही नवरा बायको आहात, तुमचा संसार तुम्हाला पटला, तुमचा निर्णय मला जरी नाही पटले तरी मी काय बोलणार, फक्त एकच सांगेल की एकमेकांची साथ कधीही सोडू नका. तेव्हा मानसीची आई आतमध्ये येते आणि खूप रडत असते आणि ती आपल्या भावाला लगेच फोन करते आणि त्या सर्व काही आपल्या दादाला सांगून टाकते घडलेला आत्तापर्यंतचा सर्व प्रकार. त्यानंतर इकडे तेजसची आई असते तर ती घटस्थापनेची पूजा करत असते, सर्व काही व्यवस्थित पार पाडते. आईला हात जोडून नमस्कार करते की घरामध्ये घट बसलेत आणि घरातील सून बाहेर आहे, कुणाची या लग्नाला परवानगी जरी नसली तरी ती पोरगी आता या घरची लक्ष्मीच आहे. काय करायचे खरंच काहीच कळत नाही, आई तूच यातून मार्ग दाखव. तेवढ्यात तिथे कला येते तर आई तिला प्रसाद देते. तेव्हा कला विचारते की आई अगं तू तर आज जेवली सुद्धा नाही. तेव्हा लगेच आई म्हणते की अगं कला, आज माझा उपवास असतो, तुला कळत नाही का, तुझ्या लक्षात नाही का? तर कला म्हणते की हो आई माहिती आहे, पण कालसुद्धा तू काहीच खाल्ले नव्हते, उपवास मात्र आजपासून आहे. अगं अशाने तुला त्रास होईल, आजारी पडशील तुला. तर आई म्हणते की मला काही होणार नाही, घरामध्ये घट बसलेत, घरातील कुठल्याही सुनेने उपवास धरायला नको का? गायत्री नाही, गीता घरात नाही आणि मानसीला तर कोणी सून म्हणून स्वीकारलेले नाही. तेव्हा कला लगेच रागाने म्हणते की तिला तर स्वीकारायचेच नाही, ती प्रभूंच्या घरची सून नाहीच होऊ शकत. आणि कला रागाने बाहेर निघून जाते. तेव्हा कमला ही दिव्याला हात जोडते. त्यानंतर इकडे तेजस आपले सर्व कपडे काढत असतो आणि तेवढ्यात तेथे सोहम येतो. सोहम म्हणतो की अरे तुला फोनवर मी इतकी समजावले तरीसुद्धा ऐकायला तू तयार नाहीस, जा घरातील सुद्धा सर्व कपडे घेऊन ये आणि बॅग भर आणि निघून जा. तेव्हा तेजस सांगतो की त्यांनी तर माझ्या घरातील सर्वच वस्तू बाहेर काढल्यात. तेव्हा तेजस आपले सर्व कपडे भरतो. तर सोहम म्हणतो की ठीक आहे, तू सर्व कपडे तर भरले, परंतु हा सर्व पसारा घेऊन मात्र तू कुठे जाणार आहे? तेव्हा तेजस म्हणतो की हे बघ ऐकून घे, मला समजवण्यापेक्षा मी तुला फोनवर जे सांगितले ते कर. तेव्हा सोहम म्हणतो की हो, अचानक लग्न होऊ शकते यावर तर माझा विश्वास बसलास, अचानक मात्र मुंबईत घर मिळू शकत नाही. अरे बाबा तू चुकतोय, का घर सोडतो आणि असा तडकाफडकी इतका मोठा निर्णय का घेतलास तू? तेजस म्हणतो की हे बघ, ऑलरेडी माझा निर्णय करून झालेला आहे, जे काही ठरवले ते विचार करूनच ठरवले. तेव्हा सोहम म्हणतो की तू तर विचार करून मोकळा झालास, पण अरे त्या मुलीचं काय, मानसीचा विचार तू केला का? त्यानंतर मानसी सुद्धा इकडे कपाटामधून आपले सर्व कपडे घेते आणि बॅग भरत असते. तर जी मानसीची बहीण असते तर ती तिच्या हातातून ते सर्व कपडे घेते आणि नाही ताई तू कुठेही घर सोडून जायचे नाही असे म्हणत असते. अगं मनुताई तू जाऊ नकोस, मला सांग तू का जाशील, तुला का कळत नाही? अगं तुझा त्या घरावर हक्क आहे, तू सगळ्यांना का सांगत नाही? तेजसने सर्वांसमोर तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातले. अगं ताई तुझे लग्न झाले तेजस जिजूंबरोबर आणि मग तू घर सोडून का जाते? तू त्या घरावर हक्क सांग, मी तुला जाऊन देणार नाही. तेव्हा मनू म्हणते की अगं दीदी फक्त गोष्टीवर आणि वस्तूवर हक्क असून चालत नाही. आपण ज्या माणसांसोबत ज्यांच्या घरात राहतो या कुटुंबासोबत माझं जे नातं आहे ते अगदी नावापुरतं आहे. त्यांनी मला मनापासून स्वीकारलेले नाही आणि आमच्या हक्कांच्या माणसाला त्रास नको म्हणून अगं निधी हा निर्णय आम्ही घेतला. संपदा सुद्धा खूप रडत असते. मानसी सुद्धा रडत रडत निधीच्या हातातून कपडे घेते. तेव्हा संपदा म्हणते की अगं मला माहिती आहे की तुमचा निर्णय काय आहे, पण मामा येईपर्यंत तरी थांब. तेव्हा मनू म्हणते की काय आई, मामा येईपर्यंत म्हणजे काय? तर संपदा म्हणते की हो, मी त्याला सर्व सांगितले. मनू म्हणते की आई अगं केवढं आहे हे, तू का सांगितले तिला, काय इतके घाई केली त्यांना सांगण्यासाठी? तेव्हा संपदा म्हणते की अगं मनू तुझे लग्न झाले, घरामध्ये पुरुष माणूस नाही कोणी, आपण तिघीच आहोत. अगं आता तुझ्या बाबांच्या जागी मामा आहेत, तो तुझ्या वडिलांसारखा आहे. अगं कन्यादानाचा हक्क आहे त्याचा आणि त्यांच्यापासूनच त्याच्या भाचीचे लग्न झाले, हे लपून ठेवायचे? अगं मग तुझ्या बाजूने तुझा निर्णय घेणारे हक्काचा माणूस कोणी नकोय का?
तेव्हा मानसी म्हणते की आई अगं पण या लग्नामुळं अगोदरच किती माणसं दुखावली गेली, त्यामुळे मला आणखीन त्रास कुणाला द्यायचा नाही. आई एकतर तू मामाला इथे बोलावलेत आणि मामीचा स्वभाव तुला माहितीच आहे, परत आपल्यामुळे त्यांच्या घरात भांडणं सुरू होतील, तू त्यांना बोलू नकोस, मी जाते. म्हणून मानसी लगेच बॅग घेते आणि बाहेर येते. तर इकडे सोहम सुद्धा तेजसला समजावत असतो, अरे फक्त शेवटचं ऐकून घे, यापुढे कधीही मी तुला काही ऐकवणार नाही. अरे मित्रा हा डिसिजन तुझा चुकतोय. आणि तेवढ्यात मानसी आपली बॅग घेऊन बाहेर येते. तर सोहम हा तेजस त्याचं ऐकायला तयार नसतो, म्हणून मानसीजवळ धावत येतो आणि प्लीज मिस मानसी माझं ऐकून घ्या. आणि परत सॉरी म्हणतो की तुम्हाला वहिनी बोलू की काय बोलू हे मला नाही कळत, परंतु प्लीज तुम्ही माझं ऐकून घ्या आणि तुम्ही प्लीज याच्या नादाला लागून हा मूर्खपणा करू नका, तुम्ही समजावा, तो नक्की तुमचं ऐकेल, आत्तापासूनच तो तुमचे ऐकेल. तेव्हा तेजस आणि मानसी एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा मानसी सुद्धा म्हणते की ते जे काही करतात ते अगदी योग्य आहे. तेव्हा सोहम म्हणतो की नको असे म्हणू नका, आता असे म्हटला तर एकमताने तुम्ही निर्णय घेता असे होईल, प्लीज तुम्ही एकदा विचार करा. अरे तेजा तू तरी समजून घे, अरे तू एकदा गायत्री वहिनीशी भांडला, तात्या रागवले तरी सुद्धा तू अंगणात तर राहिलाच ना, मग आताच असा घर सोडून जाण्याचा विचार का करतो? अरे तेजा तू जर एकटा असता तर तू फुटपाथवर सुद्धा राहिला असता. अरे मित्रा आता तुझे लग्न झालेत आणि ह्या सुद्धा तुझ्या सोबत आहे हे तुला कळते का? आणि तेवढ्यात सॉरी आभा असते, आभा ही बाहेर येते आणि आभा ही तडकन तेथून जायला निघलेली असते. तर तेजस म्हणतो की थांब, तर तो लगेच तिला आडवा होतो आणि प्लीज एकदा तरी माझ्याशी बोल, मला तुझ्याशी बोलायचे. परंतु आभा मात्र तोंड वाकडे करते. अगं आभा आपल्याला एकमेकांशी बोलल्याशिवाय एक दिवस सुद्धा जात नाही आणि तू असे काय करते? तेव्हा आभा म्हणते की अरे दादा थांब तू प्लीज, मला एकतर तुझा खूप राग आलेला आहे, जोपर्यंत राग शांत होत नाही तोपर्यंत प्लीज तू काही बोलू नकोस, नाहीतर मी उगाच तुला काहीतरी बोलून बसेल. म्हणून आभा जायला निघते. तर तेजस तिला पुन्हा अडवतो, अगं आभा तू कॉलेजपर्यंत येऊपर्यंत आम्ही इथे नसेल. तर आभा विचारते की म्हणजे काय? तेव्हा तेजस सांगतो आम्ही हे घर सोडतोय. तर ते ऐकून आभाला धक्का बसतो. ती म्हणते की काय दादा? तेव्हा तेजस म्हणतो की हो, कारण आमच्यामुळे अजून कुणाला त्रास नको, फक्त जाण्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे तुला, जाण्या अगोदर मला आई आणि तात्यांना भेटायचे होते, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे होते, प्लीज त्यांना बोलवशील का, एकदा भेटा असे म्हणून म्हणून तो हात जोडतो. तेव्हा आभा रडतच आतमध्ये जाते आणि तेवढ्यात सुनंदा ही आपल्या तात्यांना गोळ्या देत असते आणि तेवढ्यात आभा तेथे येते आणि आभा म्हणते की आई आणि तात्या दादा घर सोडून चाललाय हे ऐकून तर दोघांना सुद्धा धक्का बसतो. हा सुनंदा म्हणते की काय आभा काय सांगते? सुनंदा म्हणते की काय करतोस हा मुलगा, एकतर घाईघाईत एकतर एक मोठा निर्णय घेतला आणि आणखीन तो सावरण्याचा सोडून दुसरा निर्णय घेतो, कुठे जाणार कुठे राहणार तो आणि मानसीचे काय? तर गायत्रीची बहीण असते, ती हे सर्व ऐकते. आभा सांगते की हो ती तर त्याच्यासोबतच जाणार आहे, ती कुठे दादाची पाठ सोडते. तेव्हा सुनंदा म्हणते की ते मूर्खपणा करतात, त्यांना आपल्याला थांबवावेच लागेल. म्हणून सुनंदा आणि आभा हे एकमेकांना धरून बाहेर जायला निघतात. तर तात्या म्हणतात की सुनंदा, नवरा आणि मुलगा या दोघातून एकाची निवड कर. तेव्हा सुनंदाला खूप मोठा धक्का बसतो, तिच्या डोळ्यात पाणी येते आणि ती आबाला रडतच म्हणते की लग्न करण्याचा निर्णय त्या दोघांचा होता, मग हा निर्णयसुद्धा ते दोघांनाच घेऊन दे. आबाला सुद्धा खूप वाईट वाटते. तात्यांकडे बघत रडत म्हणते की सांग तू त्यांना की त्यांना थांबवायला नाही येत. तेव्हा मात्र हे सर्व ऐकून गायत्रीची बहीण तर खूपच खुश होते, कारण तेजस घर सोडून चालला म्हणजे माझ्या दीदीचे स्वप्न लगेच पूर्ण होते आणि आता हे तर दीदीला सांगायलाच हवे म्हणजे गायत्रीला. म्हणून गायत्रीच्या रूमकडे येते, परंतु गायत्री मात्र ही फोनवर वकिलांशी बोलत असते. वकील साहेब म्हणत असतात की हो, तुम्ही तर केव्हाच त्यांना प्रभूंनी तुमच्यासमोर शस्त्र टाकली, परंतु तो तेजस आहे ना तुमच्यासमोर तटस्थ असा उभा, त्याचं काय? तेव्हा गायत्री म्हणते की त्याला तर मी गुडघ्यावर आणले, पूर्णपणे तो थसलाय. आणि तेवढ्यात जी गायत्रीची बहीण असते ती खुश होऊन आलेली असते की अगं खरंच. तेव्हा गायत्री तिला शांत राहायला सांगते, तुला समजत नाही का मी ही फोनवर बोलते म्हणून. तेव्हा गायत्री वकिलांना सांगत असते की तेजस पूर्णपणे आता हतबल झालेला आहे, सही तर आता त्याला द्यावीच लागेल. त्यानंतर बाहेर इकडे आई आणि तात्यांची तेजस आणि मनस्वी वाट बघत असतात. तो मानसीला विचारतो की आई आणि तात्या नक्की बाहेर येतील ना? तेव्हा मानसी म्हणते की हो येतील ते, आई आणि बाबा आहे समजून घेतील. आभा रडतच बाहेर येते. तर तेजस विचारतो की आबा आई आणि तात्या येतात ना? तेव्हा आभा नाही म्हणते. तेव्हा तेजस लगेच आई आणि तात्यांचे कपडे घेतो, आईची साडी घेतो आणि आबाला म्हणतो की हे माझ्यासोबत घेऊन जातो, कारण ते माझ्यासोबत असल्यासारखे वाटेल. तेव्हा आबा लगेच तेजसच्या मिठीत येऊन खूप रडत असते. मानसीला सुद्धा खूप वाईट वाटते. तेव्हा तेजस म्हणतो की अगं शांत हो, मीच तुला सांगणार होतो की तू सगळ्यांची काळजी घे आणि तूच रडते, घेशील ना तू काळजी सर्वांची, शांत हो आता. तेव्हा आबा हो बोलते. तेव्हा तेजस आपल्या पायातील बूट काढतो आणि त्या पायरीच्या पाया पडतो. आई आणि तात्या तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात, तुम्ही माझ्यावर रागावलात आणि तो राग कायमच राहणार आहे हे मला कळते. मला तुमची आठवण येईल, आई तुझ्या हातचा लाडू आणि तात्या तुमच्या हातची संस्काराची छडी, मला सर्व काही आठवण येईल. म्हणून तेजसच्या डोळ्यात पाणी येत असते. तेव्हा मानसी रडतच त्याच्याजवळ येते आणि त्याच्याजवळ बसते. तेव्हा मानसी तेजसला म्हणते की काका आणि मावशीचे आशीर्वाद आपल्या दोघांना सुद्धा हवे, त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्या संसाराची सुरुवात नाही होऊ शकत. ते आता जे काही असतात करतात त्याच्यामागे काहीतरी नक्की कारण असेल आणि ते आपल्या चांगल्यासाठीच असेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम असेल, मला खात्री आहे. आणि तेवढ्यात कमलाकर हा वकील घेऊन येतो आणि मनू असा आवाज देतो. तेव्हा मनू लगेच उठते आणि मामांना कडकडून मिठी मारते. मामा म्हणतो की अगं मनू रडू नकोस. तेव्हा कमलाकर म्हणतो की अगं मला संपदाने सर्व काही सांगितले. मनू म्हणते की मामा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय मी घेतला आणि तू माझ्या सोबत नव्हता त्याबद्दल सॉरी. कमलाकर खुश होऊन म्हणतो की पण तुझा निर्णय योग्य आहे, हे लग्न मला मान्य आहे, अगदी अगदी योग्य असा जोडीदार तू तुझा निवडला. तेजसरावांना पहिल्यांदा पाहिले तेव्हाच कळलं होतं ज्या लग्नामध्ये तुझे विघ्न ते परतून लावत होते त्याच प्रकारे तुझ्या आयुष्यातील सर्व विघ्न ते परतून लावतील, तू काही काळजी करू नकोस, मला त्यांच्याबद्दल पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा कमलाकर तेजस जवळ येतो, त्याचे हात धरतो आणि तुमच्या हातामध्ये आमच्या मनूचा हात, आमच्या संपत रावांनीच दिला. मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही तिला कधीही अंतर नाही देणार. म्हणून कमलाकर हा तेजसला मिठी मारतो. पण हो, नुसतं मंगळसूत्र घातलं म्हणून लग्न मान्य होत नाही, त्यासाठी मी रजिस्टर आणले, त्यामुळे आपण हे लग्न कायदेशीर करून घेऊयात. म्हणून सर्वजण वकिलांकडे बघत असतात. म्हणजे तुम्ही दोघं रजिस्टर कायदेशीर नवरा बायको. तेव्हा तेजस विचारतो की म्हणजे हे लग्न खरं नाही? तेव्हा वकील साहेब म्हणतात की हो, लग्न तर खरं आहे, पण कायदेशीररित्या मान्यता नाही. फक्त मंगळसूत्र गळ्यात घातलं म्हणजे लग्न झालं असे नाही. तेव्हा तेजस म्हणतो की एक मिनिट, आणि तो पुन्हा मानसीजवळ येतो आणि तिला म्हणतो की तुम्ही प्लीज, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, हे लग्न अजून कायदेशीररित्या झालेले नाही, तुम्ही एकदा परत विचार करा. तेव्हा मनू म्हणते की राष्ट्रहित, माझ्या मनाची तयारी झाली, पण कायद्याची काय, मी यावर सही करायला तयार आहे. तेवढ्यात जो गायत्रीचा भाऊ असतो ते हे सर्व ऐकतो आणि काहींनी लगेच तो गायत्रीला सांगण्यासाठी येतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गायत्री बाहेर येते आणि तेजसला म्हणते की काय तेजस प्रभू, आम्हाला त्रास होऊ नये म्हणून हे घर सोडून जातोस ना, पण त्या अगोदर जो काही त्रास दिला त्याचे काय? त्यामुळे इतक्या सहजासहजी मी तुला सोडणार नाही. तेव्हा मानसीला खूप राग येतो आणि सर्वजण गायत्रीकडे रागाने बघत असतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.